पण हे जर सवंगडी खेळायला यायचे असतील तर यांना कसं करायचं मग आपाप मी त्यांना मदत करायला लागलो की अरे हे जर मला क्रिकेट खेळायला पाहिजे असतील ना आपण त्या गणेशकडे जाऊया त्याच्या अमृत तुल्यमध्ये त्याला मदत करूया त्याच्या कब्बशात धु त्याची चहाची पातीले धुवून ठेवू कारण की तो मालक म्हणायचा ते सगळं पहिला लोड एकला संपला चहाची पातीले धुवून ठेवायचे तो जो स्टो असायचा पूर्वीचा तो पिनवाला तो स्वच्छ करून ठेवायचा कब्बशात धुवायच्या मग जातोला कुठे खेळायला जायचं ते भरत राठोड जो होता त्याचे वडील म्हणायचे आधी परतभर सुपारी भर मग तुला कुठे खेळायला जायचं आहे तिथे जा मग त्याला सुपारी भरायला मदत कर हा मानेवाला होता तो म्हणा अहिल्यादेवी शाळेच्या बाहेर एंटरव्हल झाली ती गाडीची सुट्टी ते त्यांची अर्धा तासात त्याची विक्री असते ती झाल्यानंतर तुला कुठे खेळायला जायचं तुझं तर मित्रांनो लहानपणी आपल्या सवंगड्यांना खेळायला पाहिजे असेल तर यांना मदत करायला पाहिजे आणि त्या मदतीतनं माझं आयुष्य बिझनेसचं सुरू झालं जसं मला चण्या गाडीने प्रेझेंटेशन शिकवलं की स्वच्छ असले की तुमचा माल जास्त खपतो आहे तसं तो वर्तनपत्राच्या लाईनी मला पंक्च्युरिटी शिकवली माझं वर्तमानपत्राची लाईन सुरू झाली मला त्यावेळेला आठवतं आहे आपल्या वेळेला माझ्या वयाच्या असतील मॅट्रिकचा रिझल्ट होता एस एस रिझल्ट असायचा त्यावेळेला आता इंटरनेट किंवा असा प्रकार नव्हता शाळेत पण तो लागायचा नाही वर्तमानपत्र छापला जायचा मला आठवतं की एकदा मी त्या वर्तमानपत्राच्या लाईनमध्ये चालत असताना पुणे हेराळ नावचं इंग्लिश पत्र होतं इंग्लिश वर्तमानपत्र होतं त्यात एसीसी रिझल्ट छापून यायचा मी दुपारी चारला गेलो इस्ट्रीटला पेपर मिळवले सायकलला लावलं सायकलला टांग मारली आणि अला एसीसी रिझल्ट म्हणून सुरुवात केली मला आठवतं मित्रांनो माझ्या आयुष्यातला तो सगळ्यात आनंदाचा क्षण होता मी टांग मारल्यानंतर ऑन नाही म्हणता मी प्रीमियम म्हणतो चार आणिचा अंक कोणी आठ आणायला बारा आणायला दहा आणायला दहा मिनिटात सगळे अंक संपले माझ्याकडे ऐंशी रुपयाची चिल्लार गोळा झाली माझा त्यावेळेचा ड्रेस होता पायजमा वरती शर्ट पायजमेला क्लिप लावायची लागायची कारण की सायकलच्या चेनमध्ये तो पायजमा अडकू नये म्हणून आणि मस्तपैकी टांग मारून ऐंशी रुपये गोळा झाले ऐंशी रुपये घेतले मी आणि माझ्या डाव्या खिशात टाकले लक्षात आलं ऐंशी रुपये चि डाव्या बाजूचा पायजमा खाली खाली जातो आहे मी ते परत बाहेर काढले आणि त्याचे दोन समान भाग केले चाळीस रुपये उजव्या हातात चाळीस रुपये या हातात चिल्लर आणि दोन्ही खिशात चाळीस चाळीस एक टाकले दोन्ही खिशात असा हात घातला आणि जगातला त्या दिवशीचा मी श्रीमंत होतो त्यावेळेचे ऐंशी रुपये आजही मला आठवतात आता मी साधारणतः चार एक हजार कोटीचा व्यवसाय करतो पण चार हजार कोटी मला खुपतात आणि ऐंशी रुपये आजही मला आनंद देतात तर आनंद कुठे मानायचा कष्टाचा आनंद कसा असतो पैशाचा आनंद कसा असतो ते लहानपणच्या कष्टात मला शिकायला मिळालं वडिया कॉलेज ऑफ कॉमर्सचे प्रिन्स वाईस प्रिन्सिपल त्यावेळेचे वसंत कृष्णाजी नुलकर प्रिन्सिपल वी के नुलकर होते आणि ते विद्यार्थ्यात एवढे प्रिय होते लोकप्रिय होते की सगळे पुण्याभर त्यांची केलेली होती मी सरांच्याकडे गेलो सर मी असं असं डी एस कुलकर्णी मी प्रामाणिकपणे सांगितलं काय काय उद्योग केलं लग्न केलं आणि हा मी बिझनेस सुरू केला आणि माझ्या आई वडिलांना चालणार नाही मी एक्सटर्न बसलेलं मला तुमच्या कॉलेजला ॲडमिशन द्या ते तो म्हणाले पण मी एकाही पिरियडला बसणार नाही तुमच्या ते म्हणले का म्हणलं मला सकाळी सातपासून फोन पुसायचे असतात मी कसं काय पिरियडला बसतात बरं म्हणाले बसू नको पण एका अटीवर त्या म्हणलं काय किती वाजता फोन पुसून संपतात संध्याकाळी सातला रोज रात्री आठला माझ्या घरी अभ्यास आला यायचं है हे मंजूर असेल या असे सर होते त्यावेळेला मी सरांच्या सगळ्या अटी मान्य केल्या सरांनी मला व्यवसाय शिकवायला सुरुवात केल्या सर म्हणलं मला इंग्लिश लिटरेचर बनवून द्या एक टेलिस्मेल नाव आम्ही दिलं हे सर्व्हिस विथ टेलिस्मेल ट्रीट युअर फोन वेल ए सेंटेड पीपल त्यावेळेला वॉन्सन कंपनी जी आताची थर्मॅक्सची कंपनी ती त्यांच्या नावाच्या खाली हिटेड पीपल द्यायचे ते उठण त्याचे काम करायचे मला त्याच्यानं मी स्लोगन घेतली सेंटेड पीपल आणि माझं बिलबुक आणि माझा टेलिस्पेलचा व्यवसाय सरांना सुरू केला सरांकडे मी केलं सर आता मला भांडवल कमी पडते पाचशे रुपये मला भांडवल द्याल का सर म्हणले नक्की देईल मी श्रीमंत डी एस माझं बँक ऑफ इंग्लंडमध्ये खातं आहे नागनाथ करापैसे सुंदर घर आहे त्यांचा मोठा माणूस आहे तो पण म्हणले ना मी नाही देणार तुला का ते म्हणलं चल तुला मी बँकेत चल माझ्यावर ते माझ्यावर स्वतः बँकेत आले मला मॅच्युरिटी कमी माझ्या हातात सायकल सायकल त्यांच्या घरापाशी घेऊन रिक्षा करायची सोडून मी सायकल हातात घेऊन आणि ते माझ्यावर चालत बँक ऑफ मार्शनर नवीपेठ शाखेत आम्ही गेलो तिथे मामा काणे नावाचे एजंट होते मामा मामा काणे आता वारले मामा काची बहीण म्हणजे अविनाश भोसलेची बाईक तुम्हाला रेफरन्स एवढे करता तर त्या सगळ्यांना सत्य स्टोरी माहिती आहे आणि मामा काणींकडनं त्यांनी मला माझ्या आयुष्यातलं पहिलं भांडवल मिळून दिलं पाचशे रुपये सत्तर रुपयानं पाचशे रुपयावर आलं पाचशे रुपये बँकेने मला कॅपिटल दिलं सर म्हणले डी एस या बँकेचे पैसे व्याजासकट वेळेत परत करायचे कॉलेजचं आणि माझं दोघांचे अब्रू वाचवायचे नाव खराब होऊन द्यायचं नाही आणि मग बघ तू जर या बँकेचा विश्वास संपादन केला त्यांचे पाचशे वेळेत परत केले तर तुला एक दिवशी बँक पाच लाख होते आज सरांचे शब्द एवढे खरे ठरले मी त्या बँकेचा विश्वास संपादन केला पाचशे रुपये त्यांचे वेळेत परत केले बँकेने पाच लाख नाही मित्रांनो आज मला किती मागाल तेवढे कमी मिळत आहेत आज माझ्याकडे बँका लाईन लावून आज माझ्याकडे मला अभिमान आहे कर्जाचा माझ्याकडे साडेपाचशे कोटी रुपये बँकेने दिलेले बारा बँका देत आहेत मी अमेरिकेत घरं बांधतोय अमेरिकेमध्ये आत्ता थोडी सुधारणा झाली आहे आता तिथे माझी हे दोन तीन वर्ष झाली तिथं घरं बांधतो आहे प्रचंड मंदी आहे तिथे आज तिथे घरं बांधून झाल्यावर कोणी घ्यायला येतं की नाही असा प्रश्न बघायलाही येत नाही घ्यायला तर फार लांब राहिलं त्यामुळे मी जेव्हा तेव्हा दोन महिन्यात तिथे जातो त्यावेळेला माझा तिथला मॅनेजर आधी अपॉइंटमेंट घेऊन ठेवतो ज्यांना घर घ्यायचं असतं ते येतात त्या एका रविवारी त्यांनी माझ्याकरता अपॉइंटमेंट ठेवली एक चायनीज डॉक्टर येणार आहे चायनीज डॉक्टर घर गेला येतात मी वाट बघितली सकाळी साडे दहाला चायनीज डॉक्टर आलं चायनीज डॉक्टर आल्यानंतर मी त्यांच्याशी बोलायला सुरुवात केली इंग्लिशमध्ये आणि त्यांना ते घर आवडलं मी त्यांना सगळं ते घर दाखवलं पण मला तर म्हटलं की पण म्हटलं पण काय संध्याकाळी माझी आई येईल तिला जर हे घर आवडलं तरच हे मी घर घे जनरली चायनीज लोक येतात ते दुभाषा ठेवला जातात जनरली फॉरेन लोक येतं कोणीतरी दुभाषा ठेवतात मी म्हटलं अमेरिकेतले चायनीज इंग्लिश नक्की कळतं त्यांना काय करत आहे दुभाषाची गरज मी दुभाषा ठेवला नाही आणि चायनीज बाई म्हणाल्या नो इंग्लिश ओनली चायनीज मी म्हणलं मला पण नो चायनीज ओनली मराठी असं मी मनातल्या मनात म्हणालो आणि मग करायचं काय अशा वेळेला नेहमी लक्षात ठेवा जो कुलूप बनवतो ना तो चाबी बनवतो अडचण जो देतो ना तोच देव तिथं काहीतरी मार्ग काढून ठेवलेला आप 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 असतो आपाप आपल्याला सुचतं मी म्हटलं आता यांना जाऊन तर द्यायचं नाही काय करायचं मी त्यांना म्हटलं ठीक आहे आणि मी त्यांना घराच्या आत घेतलं खुण्यानी आणि त्यांना चक्क घर मराठीमध्ये सांगायला सुरुवात केली आता बघा मराठीमध्ये सांगितल्यानंतर आपाप आपली बॉडी लँग्वेज बोलायला लागते आपण हातवारे करतो हा तुमचा डायनिंग हॉल आहे तिथं छानपैकी तुमचा मुलगा जेवत असेल नातपुंड्या तिकडं पळत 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 येतील वरती तुम्हाला बेडरूममध्ये नेतो तुमची बॉडी लँग्वेज सुरू होती आणि आपलं आपण ज्यावेळेला संकट येतो तेव्हा जीवाच्या आकांताने काम करतो आपली भाषा हिला की नाही म्हणून मग मॅक्झिमम बॉडी लँग्वेजमध्ये आपण बोलतो आणि जे हृदयात नाही येतं ते डोळे तुमचे कधी खोटं बोलून देत नाही आपाप कळतं आणि त्या माऊलीला माझी तळमळ धडपड कळली की हा मुलगा हा माणूस एवढा धडपडतो आहे आणि सांगतो आहे आणि तिला माझ्या मराठी भाषेतलं घर आवडलं तिने मुलाला रेकमेंड केलं आणि मला चायनीज येत नसताना आणि तिला इंग्रजी कळत नसताना आणि मराठी कळत नसताना ते घर विकलं गेलं त्यामुळे इंग्रजीचं किंवा कुठल्याही भाषेचा भाऊ करा भाषा इथनं यायला पाहिजे बघा कसं यश मिळतं माझा तो बंगला आरामात विकला गेला आम्ही गिनिजबुकमध्ये रेकॉर्डमध्ये गेलो कशी घरं विकतात तर चुटकीसारखे विकतो कारण आम्ही त्या ग्राहकाच्या खिशात नाही तर ग्राहकाच्या हृदयात हात घालतो आम्ही नेहमी सांगतो आमच्या स्टाफला कधी ग्राहकाच्या खिशात नाही हात घालायचा हातच घालायचा असेल तर त्याच्या हृदयामध्ये घाला आणि मग ग्राहकाला काय लागतं ते त्या साधं ऑफिस ठेवलंय तुम्ही आमच्याकडे फोन करा फोनच्या होल्डर म्युझिकवर तुम्हाला कायम ऐकायला येईल मराठी भावगीतं कारण की माझा जो फ्लॅट होल्डर आहे त्याला मी ढांगिंग अशी मोठी गाणी नाही देणं मराठी भावगीतं त्याच्यातही भैरव कधी लावायचं आणि भैरवी कधी लावायचं भातुकलीच्या खेळामधले राजा आणि राणी अर्ध्यावरती डाव मंडळाला आम्ही नाही लावत अरे तो घर घेणार आहे त्याला कुठले दुःखद गाणं ऐकू नका एवढं बारीक सारीक तुम्ही बघायला पाहिजे येणाऱ्या प्रत्येक मुलाला प्रत्येक मुलाला चॉकलेट द्या त्याला जो कोणी त्याला चहा कॉपी द्या टॉयलेटची माझी मॉडेल कॉलनीमध्ये शोरूम आहे शोरूम भर चौकात आहे पलीकडे वडारवाडी आहे कामगार वस्ती आहे तिथे स एकीकडे श्रीमंतांचे बंगले आहेत दुसरीकडे गरीब आहेत इकडचे लोक तिकडे कामाला जातात आणि शोरूम चौकात असल्यामुळे नवीन कुठली गाडी आली की त्या आम्ही त्या गा काचेला सगळे दिवे लावलेले असतात आणि बाहेरनं एखादा केळ्याच्या गाडीवाला रिक्षावाला किंवा एखादा त्या किर्लोस्करांच्या बंगल्यातून नोकर त्या काचेच्या बाहेरनं गाडी बघतो मी एकदा तिथे होतो मी माझ्या माणसांना सांगेल त्याला ते वर बोलवा आणि मग मी त्या माणसाला वर बोलवलं म्हणजे सेल्स ऑफिसर बघायला लागले की तो साधा एक कुठला तरी घरकाम करणारा अर्ध्या चड्डीतला गरीब माणूस होता मी त्यांना म्हणलं दादा माझा ऐकायचा आता तो, तो माझा कोट बीट अवतार बघून तो काही मला नाही म्हणा ना घाबरला तो म्हणलं इथं बसायचं मी त्याला शेजारी गाडीत बसवलं हो आणि जशी गिरायकाला गाडी दाखवतात तशी सगळी गाडी त्याला दाखवली त्याला ड्रायव्हर सीटवर बसवलं हो बॉनेट उघडून दाखवलं तो सारखा घाबरलेला होता प्रेशर खाली म्हणलं दादा घाबरू नको मग तो शेवटी त्याला राहवला नाही म्हटलं दादा गरीबाची चेष्टा का करतात म्हटलं गरीबाची चेष्टा तुझं लेकरू काय करतात म्हणला पाचवे येते ते मोठं करणार की नाही हा साहेब आपलं लेकरू मोठं होणार इंजिनियर होणार शिकणार नाही मग तो गाडी घेणार की नाही घेणार ती गाडी तुझ्या मुलाची आज तुला दाखवते आता त्याच्या डोळ्यात हा जो स्वप्न मिश्किलता सुद्धा एक वेगळी असते आणि या मुश्किल सुद्धा जीवनाकडे बघताना मिश्किलतीकडे बघा यातला काही गमतीचा जरी भाग असा मग आज जे काही मी तुम्हाला सांगतो आहे आणि मग मिश्किल ते बघत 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 आपल्याला काय मिळते याचा विचार न करता जे दिलं आहे ते आपलं ऐंशी रुपये माझे चार चार हजार कोटी माझे नाहीत या भावनेनं ना पैशाकडे बघा मग बघा आयुष्य कसं सुखी समाधानाचं होईल आनंदाचं होईल मित्रांनो खूप काही सांगत होतं जेवढं जमलं तेवढं सांगितलं आपण खूप मोठे व्हा खूप मोठे व्हा नोकरी वाईट असते असं नाही पण स्वप्न असं बघा की नोकऱ्या वाटणाऱ्या माझे हात होतील देवाने दिलेले हात नोकऱ्या वाटण्याकरता दिलेल्या आहेत नोकऱ्याची भीक मागण्याकरता नाही असं एक ठरवा आज आपण विद्येच्या प्रांगणात बसलात चांगली संस्था आहे चांगलं वातावरण आहे चांगलं शिक्षण आहे तुम्हाला आणि निश्चित जे ज्या शिक्षणाचा अजून बाजार झाला नाही अशा संस्थेत तुम्ही बसलेल्या असल्यामुळे तुमचं तुम भवितव्य उज्ज्वल आहे भांडवलाची काळजी करू नका नोहावची कावडी करू नका फक्त कामाची लाज वाटून देऊ नका बघा किती मोठे व्हाल मग जिथे कधी मला भेटाल आठवणीने मला ओळख द्या तुम्ही एवढे मोठे व्हा की माझी मान दुखेल तुमच्याकडे बघताना एवढे तुम्ही मोठे व्हा एवढं मी शुभाशीर्वाद देतो आणि माझं पाठवून